मराठा चौकात भिंत अंगावर पडून 2 जखमी. दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 2 ते 2:30 वाजेच्या दरम्यान मराठा चौक येथील रमन फकीरा गाडे यांच्या राहत्या घराची भिंत अचानक कोसळून रमन गाडे यांचे मुलगा, सून, नातवंडे घरात झोपलेले असताना घराची भिंत कोसळून मातीच्या व पत्र्याच्या ढिगाऱ्याखाली दाबले गेले. त्यापैकी रमन गाडे गंभीर जखमी असून त्यांना सुरत येथे उपचारासाठी नेण्यात आले आहे. त्यांच्या सुनबाई यांना इजा झाली आहे, तर नातवंडे व मुलगा या भीषण घटनेतून सुखरूप बचावले आहे. जखमींना रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी पुत्तून दुबे, योगेश मराठे यांनी अँब्युलन्सची तात्काळ व्यवस्था करून दिली. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी रात्री 2:30 वाजता घटनास्थळी मराठा चौकात दाखल झाले होते. तर शनी गल्ली, मराठा चौक, ठाणेदार गल्लीतील युवा वर्गांनी देखील सदर परिवारातील सदस्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी नगरसेवक अनुप उदासी, संजय पटेल, नगरसेवक कल्पेश चौधरी, नगरसेवक मेहबूब खाटीक, गोलू दातीर, भैया चौधरी, योगेश चौधरी, महेंद्र गाडे, पिंटू गाडे, चेतन गुरव, राकेश शिंदे, राकेश महाले, प्रमोद गुरव, भाटू गाडे, किरण गुरव, पप्पू गुरव, खंडू जाधव, राहुल पाटील, योगेश गुरव, सुभाष शिंदे, जगदीश अग्निहोत्री, प्रदीप पाटील, गणेश पाटील इत्यादी युववर्गांनी तात्काळ मदत केली. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी.